लिटरली मला पंधरा दिवस लागले रिकवर व्हायला. खूप पेनफुल होतं ते, आयुष्यात पहिल्यांदा माझ्या बाबतीत पण झालं होतं. आज थोडंसं स्वतःला वेळ द्यायचं असं ठरवलेलं आहे.
आणि आत्ता हे माझे हेअर असे आहेत, आता बघू कट केल्यानंतर कसे दिसतात.
मी विहानची रिॲक्शन रेकॉर्ड करते, बघू त्याला थोडंफार काही समजतं का. मम्मा काय करून आले?
काय ते?
चालाक. दो दीड दोन किलोची घाण काढली असणार चेहऱ्यावरची.
आज मी तुमच्यासोबत क्विक खिचडी भात कसा बनवते मी ती एक रेसिपी शेअर करते. खिचडी भात तर मला वाटतं प्रत्येकालाच आवडत असेल आणि गरम गरम खा भात खाण्यामध्येही खरंच खूप मजा आहे. तर
हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर पंधरा दिवस मी vlog का टाकले नाहीत, कारण की मला गालगुंद झालं होतं. जसं विहानला गालफुगी ती झाली होती तर तशीच मलासुद्धा झाली होती आणि लिटरली मला पंधरा दिवस लागले रिकवर व्हायला. खूप पेनफुल होतं ते, आयुष्यात पहिल्यांदा माझ्या बाबतीत पण झालं होतं आणि खरंच खूप पेनफुल होतं. माझ्या पिल्ल्याने कसं ते आठ दहा दिवस काढले, मला खरंच त्याचं कौतुक वाटतं, कारण की त्याने अजिबात लिटरली मी एकदा रडले होते, एकदा दोन वेळा, इतकं ते पेनफुल होतं. आणि पंधरा दिवस थोडी सूज होती, हे पूर्ण इकडून सगळं सुजलं होतं, त्यामुळे ते रिकवर व्हायला मला पंधरा दिवस होऊन गेले, पंधराच्या वरती दिवस लागले. त्यामुळे मी व्लॉग्स बनवले नव्हते. आता मी चाललेली आहे पार्लरमध्ये, कारण की आज थोडंसं स्वतःला वेळ द्यायचं असं ठरवलेलं आहे आणि थोडं हेअरकट करायचं. म्हणजे हेअर इतके खराब झालेले आहेत, कधीपासून हेअरकट करायचे करायचे म्हणते, पण मला ते घडतच नव्हतं. म्हटलं चला आज हेअरकट करू, काही केसांमध्ये अर्थच नाही आहे असे झालेले आहेत. त्याचबरोबर थोडं फेशियल वगैरे करायचं आहे. दोन हजार अठरा साली मी फेशियल केलं होतं, त्याच्यानंतर मी कधीच फेशियल क्लीनअप काहीच केलेलं नाही आहे. आणि आमच्यामध्ये आहे एक फंक्शन, तर म्हटलं एक ते निमित्तसुद्धा मिळालेलं आहे, तर म्हटलं त्या निमित्तानं थोडंसं स्वतःकडे लक्ष देऊ. त्या निमित्ताने का असे नाही, इतर वेळी मग नाहीच लक्ष द्याय देणं होत, तर म्हणून मग म्हटलं चला. विहानचे पप्पा आता घरात आहेत, ते दुपारी जातील कामावरती, विहानला आता आणायला गेलेले आहेत, त्यामुळे म्हटलं विहान असेल तर मग तो पार्लरमध्ये बसू शकत नाही जास्त वेळ, तर म्हटलं हे आहे तोपर्यंत मी करून येते पटकन आणि मग नंतर ते जातील. सो चला बघू आता असं आहे कसा लुक होतो काय होतो. हेअरकट माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे आता बघू कसं काय काय होतं. तर चला आता निघते मी, vlog असंच कंटिन्यू राहील, शेवटपर्यंत बघा.
आणि आता माझं फेशियल ब्लीच वगैरे होतं तर ते झालेलं आहे. आता लास्टला हेअरकट करणार आहे आणि इथे मला फरक जाणवतो आहे. खूप सुंदर आणि इतकी मस्त अशी एकदम फ्रेश पण वाटत होतं आणि स्किन पण थोडी अशी गुळगुळी छान आणि मस्त वाटत होती. आणि आत्ता हे माझे हेअर असे आहेत. आता बघू कट केल्यानंतर कसे दिसतात. ह्यावेळेस तर लिटरली माझ्या केसांची खूपच वाईट अवस्था झालेली आहे आणि माझे केस ऑलरेडी इतके सिल्क तर आहेतच, पण खूप पातळसुद्धा झालेले आहेत. आणि मी अजिबात ह्यावेळेस लक्षच दिलं नाही. हेअरकट तर मी मला वाटतं दीड वर्षानंतर मी हेअरकट करते. बऱ्याच दिवसानं बऱ्याच दिवसांपासून करायची इच्छा होती, पण काय माहीत काय कंटाळाच करायची किंवा कधी असं वाटलंच नाही स्वतःकडे स्वतःला वेळ द्यावं किंवा स्वतःकडे थोडं लक्ष द्यावं. तर काहीतरी निमित्त असेल तर मग त्या गोष्टी असं पटकन घडून येतात. तसं आज आमच्यामध्ये फंक्शन आहे, ते मी नंतर सांगेनच, सगळं एकदमच नको सांगायला. तर म्हटलं ते निमित्त पण भेटलं तर म्हटलं त्या निमित्ताने आपण करूया, थोडंसं वेळ देऊया. आणि हेअरकट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे कारण आणि माझा हा एकच कट फिक्स असतो, त्यामुळे मी ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं असं करत नाही, कारण की मला हा जास्त सूट होतो, कारण की माझे केस खूप सिल्क आणि पातळ आहे, जास्त दाट नाही आहे, त्यामुळे मग मी हाच कट करत असते. Last time step with layer केला होता, ह्यावेळेस मी लेअर कट करत होते आणि छान वाटतं. तर म्हटलं चला आता करूया. कधी कधी स्वतःला वेळ देणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आपण घरच्या कामांमध्ये, मुलांमध्ये बिझी स्केड्यूल असतं, वर्किंग वुमन्स असतात, तर त्यामुळे आपण लक्ष देत नाही. पण स्किन केअर, हेअर केअर ह्या गोष्टींकडे आपण थोडंफार का प्रमाणात लक्ष दिलं तर चांगलं वाटतं. आणि हा आहे केसांचा फायनल लुक. आता आधीपेक्षा बघा केस खरंच खूप छान आणि मस्त वाटत आहेत, लुकसुद्धा अगदीच छान वाटतोय.
आता मी विहानची रिॲक्शन रेकॉर्ड करते, बघू त्याला थोडंफार काही समजतं का माझ्यामधला फरक, बघू. चला. तुझे मम्मा काय करून आले? काय करून आले? हा पिल्लू कशी दिसते मम्मा सांग ना. काय काय डिफ अरे पण काय डिफरंट दिसतंय मम्मा मध्ये? काय डिफरंट दिसतंय? काय दिसतंय? काय काय केलंय मम्माने? काय केलंय मम्माने?
हेअरकट.
<laughs> अजून
काहीच नाही.
इथे असं टच करून बघ ना माझ्या चीक्सला, कसं कसं दिसायला लागले.
वीस.
हेअर कट हां
आता का आंघोळ केल्यानंतर समजणार ते.
घालून दे
चांगले दिसायला लागले.
शॉर्ट झाले जास्त. हां मला दे ना.
मला हे धर.
अरे माझा घे.
अरे मला त्यामध्ये दे. बघू किती देतोय. ग्लास घेऊन आलाय मला द्यायला. सगळंच दे ना.
अरे बा.
नालायक कुठला, किती हुशार रे तू. ते जास्त पडलेलं घ्यायला लागलाय मला आणि मला हे छोटंवालं देतोय. चालाक. हे घे अजून घे, पी तूच.
तुला एवढंच आवडतं ना, तुमच्या दोघांना एवढंच आणि मला भरपूर.
आणि तुला तर आता एकदम स्किन कशी छान अशी गुळगुळीत गुळगुळीत वाटायला लागले. मला वाटते दीड दोन किलोचा दो दीड दोन किलोची घाण काढली असणार चेहऱ्यावरची.
दीड दोन किलो.
दोन हजार अठरा साली केलेलं आणि त्यामुळे आता एकदम स्किन एकदम क्लीन आणि अशी मस्त वाटायला लागली. आता ते एक दोन दिवसांनी त्याला ग्लो येईल, मग छान वाटेल. तर आता दोन महिन्याला तरी क्लीनअप करून घ्यायचं म्हणते, म्हणजे जरा छान वाटेल चेहरा. थोडं स्किन केअर काहीतरी करायचं, कारण की स्किनकडे खूपच दुर्लक्ष होतंय. त्यामुळे बघू कसं कसं काय काय. पण आता मस्त एकदम फ्रेश आणि छान वाटते. आता मी जेवते. आता वाजलेत अडीच. कितीला गेलेली मी? सव्वा बारा वाजता गेलेले, आता वाजलेत अडीच सगळं करेपर्यंत. तर आता जेवून घेणार मी आणि आता हे पण जातील कामावरती. चला आता संध्याकाळचे सहा वाजले. विहान आणि मी खातोय मॅगी. आणि खूप मला वाटते जवळजवळ एक महिना होऊन गेला असेल मी मॅगी घरात बनवली होती. आणि विहान सारखा म्हणत होता मॅगी हवे मॅगी हवे. म्हटलं चला आज बनवूया. आणि मग विहानसोबत मी पण थोडी घेतलेली आहे. तर विहान जेव्हा जेव्हा विहानला मॅगी बनवते तेव्हा मी सुद्धा खाते, कारण की मला मॅगी प्रचंड आवडते. आधी मी एकटी खायची, विहान झाल्यापासून जसं जसं तो मॅगी खायला लागला त्यामुळे मला त्याची कंपनी मिळाली, त्यामुळे थोडी का असे ना मी पण घेते आणि खाते. सो आता आम्ही मॅ एन्जॉय करतोय मॅगी. आणि मी प्लेन मॅगी बनवली आज, नाहीतर मी सगळे मसाले वगैरे ॲड करते, ग्रीन पीस, कांदा, टोमॅटो, लाल तिखट वगैरे असं मस्तपैकी थोडंसं स्पायसी बनवते. पण आता म्हटलं प्लेन मॅगी बनवू आणि मग आता आम्ही खात बसलोय. हो ना पिल्लू? आणि विहानने आमचा अभ्यास पण केला.
हाय.
हाय, छान छान स्टडी केली ना पिल्लू तू? हम्म?
विहानची एक्झाम जवळ येते आणि जाम टेन्शन आले. त्यात आम्हाला जायचं पण आहे तिकडे, बाहेर फंक्शन आहे तिकडे. सो सगळं काय म्हणतात ते आड आणि भाव असं झालेलं आहे. काय म्हटलंस?
असं फोटो आला.
फोटो नाही काढला मी, व्हिडिओ काढत होते. हम्म
मला वाटलं फोटो.
फोटो नाही.
खा घ्यायची.
कसे फोटोला कसे पोज देतोस तू?
हं?
पोज कसे देतोस तू फोटो का?
ए,
विहान आमचा पोजर आहे, पोजर, जबरदस्त पोज देतो फोटोज काढताना, हो ना?
चला तर आज मी तुमच्यासोबत quick khichdi भात कसा बनवते मी ती एक रेसिपी शेअर करते. तर इथे मी भांड्यामध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी जिरे घातलेले आहेत, त्यानंतर लसूण घालते आणि थोडासा कांदासुद्धा मी घालणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता बारीक बारीक कट करून घालायचा आहे आणि हे व्यवस्थित कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घेते. आता कांदा तर भाजला आहे, आता याच्यामध्ये मी एक टोमॅटो मी चिरून घातलेला आहे आणि आता टोमॅटोसुद्धा मी व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे थोडं सॉफ्ट होईपर्यंत तो टोमॅटो परतून घ्यायचा आहे. हे सगळं परतून झालं की ह्याच्यामध्ये एक छोटासा मी बटाटासुद्धा आता घालून घेते. तर बटाट्याचं साल मी काढून घेतलेला आहे. हा बटाटा घालून हे पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे तांदूळ आणि मुगाची डाळ. तर इथे मी सेम प्रमाणामध्ये तांदूळ आणि मुगाची डाळ म्हणजे अर्धा वाट अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर असं सेम प्रमाणात मिक्स करून मी स्वच्छ धुवून आता ते मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर ह्याच्यावरती मी घालणार आहे हळद. तुम्ही हळद तेलामध्ये सुद्धा घालू शकता. तर इथे मी हळद घालून पुन्हा हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेते. आता मी हे भांडं कुकरमध्ये घातलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये पाणी ओतून घेते. म्हणजे टोटल हे एक वाटी माझं मिश्रण होतं, म्हणजे अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. तर इथे मी अडीच वाटी पाणी दुप्पट आणि त्याच्यावर अजून थोडंसं एक्स्ट्रा पाणी घातलेलं आहे. माझा कुकर थोडा मोठा आहे, पाच लिटरचा आहे, यापेक्षा लहान माझा कुकर नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट भांड्यामध्येच मी काही पण मसाले भात वगैरे असेल तर बनवायला घेते, कारण की मग कुकर जास्त मोठा आणि राईस कमी असं होतं ना, यासाठी. तर माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, तर मी इथे कस्तुरी मेथी घातलेली आहे. कस्तुरी मेथी आणि मीठ घालून आता हे याच्या आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने कुकर थोडंसं थंड झाल्यानंतर मग मी उघडला तर असा हा भात तयार झालेला आहे आणि आता मी हे सर्व करायला घेते. तर आता विहान आणि मी आम्ही दोघेच आहोत, तर आता आम्ही गरम गरम आता हा भात खाऊन घेतो. खिचडी भात तर मला वाटतं प्रत्येकालाच आवडत असेल आणि गरम गरम खा भात खाण्यामध्येही खरंच खूप मजा आहे. तर इथे मी कोशिंबीर कोबीची कोशिंबीर केली होती, तर भातासोबत कोबीची कोशिंबीर.
तर हा जो खिचडी भात आहे इतका टेस्टी लागतो, ट्रस्ट मी, खूप खूप खूपच भारी लागतो. आणि जी वरती मी कस्तुरी मेथीची घातली होती त्याचा जो फ्लेवर येतो तो जबरदस्त असतो, खूप छान लागते. सो मी अशी खिचडी भात करते कधी कधी, विहान आणि मी असेल आणि असं क्विक काहीतरी खावंसं वाटेल तर मग मी अशा पद्धतीने खिचडी भात करते, खूप छान लागतो आणि आम्ही खूप एन्जॉय करतो.
नाही काही.
सो आता मी माझं जेवण खाते आणि आजचा हा vlog मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye, Hare Krishna.